राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आता चालाय शेंगा फोडायचं काम. आता शेंगा म्हणजे बियाला आता पावसाळा तोंड आले ना, मग आम्ही पावसाळी भुईमुग करतोय. मग ज्या टायमाला आम्ही भुईमुग काढतो ना, त्या टायमाला बियाला वेगळ्या शेंगा ठेवतोय आणि खायसाठी वेगळ्या ठेवतोय. मग चला आता त्या बियाच्या शेंगा फोडून त्याचं दाणं करून आपण त्या पेरायसाठी आता चालाय त्या काम शेंगा फोडायचा. आणि विशेष करून आमच्या गावरान भागात इकडे ना ह्या टायमाला शेंगा फोडून ठेवतात मित्रांनो. मग बाकीचं जर जास्त जाणं झालं तर ते विकूनही टाकतोय, नाही तर थोडा तेल गाळून आणायचा, नाही तर मग खायला ठेवायचं. तर चला आता चालाय शेंगा फोडायचा काम बियाला. हे पाहत असतो ह्या शेंगा आहेत ना, ज्या टायमाला आमचं पावसाळ्याचं भुईमुग आहेत ना, दिवाळीच्या दसऱ्याच्या टायमाला निघतात ना, त्या टायमाला ह्या बियासाठी शेंगा निसून ठेवल्या जातात ती. आणि मग ह्या असं दाणं ह्या टायमाला करायचं त्याचं फोडून बियाला, आणि जे असं मरकुडं दाणं आहेत ना ते साईडला ठेवायचं, मग ते खायला मिरचीला खायला होतात. आणि हा आमचा आहे ना मित्रांनो पुंड्या भुईमुग आहे गावठी, आणि फोडायला जरा कठीणच राहतोय, मग दगड घ्यायला का ते फोडायला. तर मग आता ह्या टायमाला आमच्याकडं सगळेच लोक अशी शेंगा फोडतात बियाला. आणि इकडं पहा पोरांची काय आयडिया चालली. आता इकडं हा प्रकाश जो आहे ना तो पहा गाडा तयार करतोय, एक छोटासा गाडा ह्या रामदासला करून देतो तयार. आणि ह्या बारीक बारीक चाका आहेत ना, सायकलीत चाका, रामदासची सायकल मोडून गेले ना, मग ह्या चाका होती, मग रामदासचा चालवता का मला गाडा करून दे, मग त्याला असा लाकडाच्या दोन दांड्या काढल्या त्या पहा, आणि वर पाळणा होता आणि त्या पाळणा ठेवला आपण, एकदम बैलगाडीसारखा गाडा. आता ही मस्त पोरांची आयडिया. आणि हा पहा हा गाडा तयार झाला आहे. आता याच्यामध्ये ना काहीतरी म्हणजे लाकडा काही असा वयाला जमत आहे. तर ही पोरांची डोक्याला ते मित्रांनो, दांडी बिंडी बसवली पुढं वडाया असा मध्ये कडवान ठेवला आहे पहा, आणि त्याच्यावर हा पाळणा ठेवला आहे. जवळजवळ आता हा पार तयार होत आला आहे, ताराने फिटिंग करायचं काम चालू आहे याला. आणि तो पहा आता रामदास तो गाडा तयार झाला आहे, घेऊन आला आहे घराकडं. आणि आता तो गाडा आहे ना आम्हाला तिकडं खाली न्यायचे लाकडं आणाय, काही बाबळीचं ओंडकं होतं ना ते याच्यात भरून आणायचे. तर चला आता रामदास म्हणतो तिकडं जायचे ना, मग आम्ही चालू तिकडं खाली. आता ह्या रस्त्यानं आपल्याला जायचे. आता रामदास चालाय तो गाडा उडीत घेऊन तो पहा वड्या सोपा जातो मित्रांनो, त्याला चाक आहेत ना. आता ह्या रस्त्यानं चालू आहे आम्ही पुढं, इकडं खाली आपली लाकडं आहेत काही त्या आणायच्यात आपली.
मग आता हा पहा, या रस्त्यानं हा रस्ता आहे आमच्या वस्तीचा. आणि इकडे खाली पहा मित्रांनो, इकडे वस्ती आहे ती. हां, आणि इकडे समोर एक झाड दिसतंय चाफ्याचा, पहा वास येतं एकदम फुलांचा मस्त असा. तर मी चाफ्याची फुलं दाखवतो आपल्याला. ह्या लय उपयोगी आहेत मित्रांनो ह्या फुला चाफ्याची. ह्या पहा, पहिली बरीच लय आली होती, आता बरीच त्या पडून गेल्यात फुला आणि आता थोडीशी राहिल्यात. ह्या पहा, पहिली लागणारी मंडळीली अशी वापरायची, आता वापरतात अशी देवपूजाला काय आहे. आणि झाडाली पालवी मस्त फुटली आता. ह्या निळा आपला हिरवागार गावात झाला मित्रांनो मस्त आहे पहा. आणि हे काय फुला खाली पडून आणि कोमेजून गेल्या ती. तर चला आता रामदाचा गाडा गेला पुढं, आता आपणही चालू पाठीमागं.
चला मित्रांनो, आता रामन मी चालू आहे गाडा घेऊन लाकडा नाही, इकडे थोडीशी लाकडं आहेत ना, तर तो गाडा केलाय रामानं तिने. आता पाहू त्याच्यावर किती लाकडं येतात त्या.
आणि मग बाबळीचा लाकूड टाकलाय पहा वंडका बारीक या गाड्यामध्ये इथं, आणि इथून आपल्याली त्या घराकडे याच्यात. मग आता रामदासच चालाय उडीत, त्याला हौस आहे ना जास्त मित्रांनो. आता संध्याकाळचा टाईम आहे, आता त्या लाकूड रामदासचा ठेवला होता वर, संध्याकाळचा टाईम आहे पहा, सूर्य गेलाय मावळ आहे. आणि मग राम आदित्य म्हणजे रामदास आणि आदित्याला बसवलं त्या गाड्यामध्ये, ते असा पाहणे ना त्याच्यामध्ये, आणि रामदास ओढितोय. मग आम्ही एका पट्टीला आता फिरायला आलोय, संध्याकाळचा टाईम आहे मित्रांनो. आणि वातावरण आहे थोडा हाय ढगाळच आहे जरा, पावसानं 4-5 दिवस झालं जास्तच रन केला आहे. हे पहा आता दोघा भावांचा मस्त आता खेळ चालला आहे. आदित्याला बसवलं त्या पाण्यामध्ये, म्हणजे पाण्यात म्हणजे गाड्यात मित्रांनो, तो पाहणे ना, आणि रामदास वरती इकडून तिकडं. हे पहा मस्त खेळ चालला आहे त्याचा. आणि ही पोरांची आयडिया मित्रांनो, हा गाडा तयार करायचा. आणि हे पहा आता लाईटी लागल्यात पहा तिकडं. आणि ह्या जुऱ्यामध्ये असा वातावरण इकडं खाली संध्याकाळचा वातावरण या. आणि पहा ढगाळ वातावरण, थोडा असा धुरकाटेल वातावरण आहे. आणि आपण इकडं वर आहे तिकडं आपला झाप इकडं वर टेकडाला आहे मित्रांनो थोडासा. चला आता काय कारण असतो, 1-2 दिवस व्हिडिओच बनवतो नाही आलं. आणि आज हा छोटासा व्हिडिओ आहे मित्रांनो, पाऊस येतो काय माहीत नाही, वातावरण लय ढगाळ आहे. चला अंधार तशी नाही ना मित्रांनो हा, त्याच्यामुळं चांगला दिसत नसेल, मग त्याबद्दल मी आहे ना आपल्या सगळ्यांना माफी मागतो मित्रांनो, थोडा अंधार दिसत नसेल व्यवस्थित आपल्याला.
आणि आता या वैरणी खडे म्हणजे गावात झाकून ठेवला आहे. पावसाचा अंदाज आहे ना ताडपत्रीने. आणि वातावरण पहा किती ढगाळ आहे, एकदम काळा कुट्टा आभाळ आला आहे आणि त्यात संध्याकाळचा टाईम. आता आम्ही जातोय वजं वजं घराकडे निघून. तो बा रामदास गेला आदित्याला घेऊन त्या गाडीवर.
तर अशा प्रकारचा हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.